नमस्कार, मी प्रसाद मैड. या ठिकाणी आपण पाहत आहात ही राहुरी येथील माहेरवासीन श्री तुळजाभवानी मातेची पालखी आज तुळजापुराकडे रवाना होत आहेत. यासाठी राहुरी नगर परिषद तसेच राहुरीकरांच्या वतीनं जय्यत तयारी ही सुरू आहे. ही मुळा नदीचा आपण हा किनारा पाहत आहोत. मुळा नदीतून सध्या पाणी वाहत आहे आणि पाण्यातून पालखी ही देसवंडीकडे रवाना होण्यासाठी या नगरपालिका आपत्कालीन विभाग व तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं या ठिकाणी एक नगरपालिकेची स्पीड बोट म्हणजेच बोट आणि तराफा अशी सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. अगदी काही काळानंतर ही पालखी या ठिकाणी येईल आणि या तराफ्यातून ही देसवंडीकडे अर्थात पलीकडल्या तीराकडे रवाना केली जाणार आहे. त्यासाठी तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट, प्रशासन आणि सर्व तुळजाभवानी मातेचे भाविक भक्त या जय्यत तयारीच्या दिशेने आपण वाटचाल करताना पाहत आहोत. Satark khabarbat jilhyachi साठी प्रसाद मैड, राहुरी. या ठिकाणी आपण पाहत आहात ही थेट दृश्य तुळजाभवानी मातेची पालखी ही तुळजापूरकडे रवाना होताना. मुळा नदीला सध्या मोठा प्रवाह आहे पाण्याचा आणि आता ती तराफ्यामधून भवानी मातेची पालखी ही पहिलतिरी देसवंडीच्या दिशेने रवाना होत असल्याची दृश्य आहेत.